नमस्कार मित्रांनो, आज दिनांक दोन जुलै आणि आजसाठी आपण ट्रेड कसा सेटअप असेल ते बघण्यासाठी भेटत आहोत. तर सर्वप्रथम आपण niftyचा अनालिसिस करूया. niftyमध्ये आज मार्केटने म्हणजे फ्रायडेला मार्केटने एक चोवीस हजारच्या वर क्लोजिंग दिली होती आणि त्यानंतर काल मंडेला देखील चोवीस हजार एकशे एक्केचाळीसच्या आसपास एक क्लोजिंग दिली. जी कालची कॅन्डल आहे, ही जी ग्रीन कॅन्डल दिसते, त्याच्या आधी एक रेड कॅन्डल होती. ऑब्व्हियसली चोवीस हजारच्या वरती ओपन झाल्यावरती एक प्रॉफिट बुकिंग आली, परंतु त्याच्यानंतर काल मंडेला एक बुलिश इनगल्फिंग कॅन्डल जी आहे ती काल फॉर्म झालेली आहे. ही बुलिश कॅन्डल आहे, म्हणजे याचा अर्थ सिंपल आहे की अजून देखील मोमेंटम हा पॉझिटिव्ह आहे niftyमधला. आपण एक अवरली चार्ट पाहूया. अवरली चार्टवरती आपल्याला काय दिसतंय ते कंटिन्युअसली बाईंग चालू आहे. इथे जी आपण लास्ट वीकमध्ये म्हटलं होतं की तेवीस हजार सहाशेची जी लेवल होती ती तोडून एक रेजी एक ब्रेकआउट दिला, तर तो ब्रेकआउट आज कंटिन्यू चालू आहे आणि त्याच्यानंतर तो चोवीस हजार शंभरपर्यंत आला, तिथून एक प्रॉफिट बुकिंग आली, परंतु ट्वेंटी वन अवरलीच्या इथे सपोर्ट घेऊन मार्केटने परत अप मुवमेंट त्याची जी आहे ती चालू केलेली आहे आणि आत्ता एकदम ब्रेकआउट लेवलला आहे. तर उद्यासाठी ट्रेड काय बनतोय, माझा जो ट्रेड असेल तो बाय ऑन डिप्सचा असेल. लास्ट दोन वीक आपण बाय ऑन डिप्स म्हणतोय. चोवीस हजारच्या आसपास जर मला एक एंट्री पॉईंट मिळाली, म्हणजे एक शंभर पॉईंटची एक डाऊनसाईड मिळाली, तर तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो. माझं जे टार्गेट असेल ते चोवीस हजार एकशे पन्नास हे प्रथम टार्गेट असेल आणि त्यानंतर एक तो चोवीस हजार दोनशे पन्नासपर्यंत मार्केट जाऊ शकतं, असा माझा niftyचा ॲनालिसिस आहे अवरलीवरती. याच्यामध्ये माझा जो स्टॉप लॉस असेल, जर मार्केटने एक थर्टी मिनिट्स चोवीस हजारच्या खाली ट्रेड करायला चालू केली आणि तिथे जर सस्टेन होत असेल तर त्या केसमध्ये माझा स्टॉप लॉस असेल, कारण फर्दर एक दोनशे पॉईंटची डाऊन मुवमेंट येऊ शकते जर चोवीस हजारच्या मार्क खाली जर मार्केट सस्टेन झालं तर. Otherwise it's a buy on dips market. जर तुम्हाला जेवढं चोवीस हजारच्या आसपास एंट्री मिळेल तेवढं बेटर आहे. So that's the trade for Nifty for today. Bank niftyमध्ये पण सिमिलर ट्रेड आहे. जर तुम्ही बघाल तर बँक niftyमध्ये एक प्रॉफिट बुकिंग आली होती दोन दिवस, गुरुवार आणि शुक्रवारी लास्ट वीकमध्ये. सो दोन दिवस प्रॉफिट बुकिंग आली, कारण मार्केट ऑलरेडी जर तुम्ही इथे पाहाल, इथे जो ब्रेकआउट दिला पन्नास हजारच्या वर, तर त्याने कंटिन्युअस तीन हजार पॉईंटचे मुवमेंट दिली. त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आली जी एक्सपेक्टेड आहे, जी ओके आहे, त्यामध्ये काही इश्यू नाही. आज काय झालं आहे, आज एक ही बँक niftyमध्ये हॅमर कॅन्डल बनली, एक पॉझिटिव्ह कॅन्डल बनलेली आहे. आणि आपण जर याचा डेलीचा अवरलीवर चार्ट पाहिलात तर एक लक्षात येईल की वरच्या बाजूला डेफिनेटली एक थोडासा रेझिस्टन्स आहे.
आणि एक त्रेपन्न हजारपर्यंत रेजिस्टन्स आहे. तर समजा उद्या बावन्न हजार सातशेच्या वर जर मार्केट ट्रेड करायला लागलं आणि अवरली कॅन्डल त्याच्यावर क्लोज झाली, then माझी फर्दर जी अपसाईड आहे ती त्रेपन्न हजारपर्यंत ओपन होते. तो ती केसमध्ये माझ्यासाठी ओपन होईल आणि एक त्रेपन्न हजारच्या आसपास एक प्रॉफिट बुकिंग येईल. तर बँक निफ्टीमध्ये पण सिमिलर टार्गेट आहेत, म्हणजे बावन्न हजार सातशेच्या वर जर बँक nifty ट्रेड करायला लागला आणि तिथे आवरली क्लोज झाली तर एक दोनशे तीनशे पॉईंटच्या मुवमेंटसाठी मी प्ले करू शकतो. डाऊन साईडला बाय ऑन डिप्स आहे. जर मला इथे बावन्न हजार दोनशे, बावन्न हजार तीनशे, दोनशे अडीचशे पॉईंटची डाऊन मुवमेंट मिळाली तर तिथे मी एक बाईंगचा अपॉर्च्युनिटीचा विचार करू शकतो. कारण इथे देखील बघा, इथे पण बावन्न हजार दोनशेच्या आसपास एक सपोर्ट घेतलेला आहे. सो हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. जोपर्यंत बावन्न हजार दोनशे तोडत नाही तोपर्यंत मी डाऊन मुवमेंट येईल असं मानत नाही आहे. सो मला जर एक दोनशे अडीचशे पॉईंटची डाऊन मुवमेंट मिळाली तिथे मी बाईंगचा विचार करू शकतो, किंवा बावन्न हजार सातशेच्या वर जर आवरली क्लोज झाला तर तिथे मी दोनशे तीनशे पॉईंटची अप मुवमेंटसाठी प्ले करू शकतो. सो असा माझा बँक निफ्टीचा ॲनालिसिस आहे. बँक निफ्टीमध्ये आर एस आय पण अर्लियर पन्नास आहे, ऑलमोस्ट पन्नास आहे. सो इथे माझ्या मते करेक्शन हा वरून आलेला आहे, म्हणजे तुम्ही जर इथे चेक कराल, so it is corrected R S I जो सत्तर ऐंशी होता तिथून पन्नास आलेला आहे. करेक्शन आहे, रेग्युलर करेक्शन आहे, जे तीन हजार पॉईंटच्या रनअप नंतर आलेलं रेग्युलर करेक्शन आहे. So no issues. So bank निफ्टीमध्ये निफ्टीमध्ये दोघांच्या लेवल मी तुम्हाला दिलेल्या आहेत. निफ्टीमध्ये माझी लेवल असेल चोवीस हजार एंट्री पॉईंट, एक्झिट पॉईंट चोवीस हजार एकशे पन्नास आणि सेकंड एक्झिट पॉईंट चोवीस हजार दोनशे पन्नास. Buy on dips, that is a strategy for myself. And Nifty आणि बँक निफ्टीमध्ये पण एक either fif fifty two hundred seven hundred fifty two thousand seven हंड्रेडच्या वर, बावन्न हजार सातशेच्या वर जर क्लोजिंग आली आवरली तर मी ट्रेड घेऊ शकतो. अदरवाईज बावन्न हजार दोनशेच्या आसपास मी एक एंट्री पॉईंटचा विचार करू शकतो. सो हा माझा ॲनालिसिस आहे. तुम्हाला एज्युकेशनल पर्पज ॲनालिसिस पाठवत असतो मी, कसा वाटला नक्की सांगा. आणि जर काय सजेशन असतील किंवा कोणत्या स्टॉकवर तुम्हाला रेकमेंडेशन्स किंवा कोणत्या स्टॉकवर तुम्हाला जर माझा व्ह्यू हवा असेल तर तो नक्की कळवा. मी कुठल्या स्टॉकवरती रेकमेंडेशन्स देत नाही, मी जस्ट माझा ॲनालिसिस त्यामध्ये शेअर करतो. धन्यवाद.